निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. विवाहबाह्य संबंधातून महिला प्रियकराकडून गर्भवती राहिली होती. मात्र गर्भपात करताना तिचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. आरोपी प्रियकरानं आपल्या मित्राच्या मदतीनं मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह इंद्रायणी नदीत फेकून दिला. निर्दयीपणाचा कळस म्हणजे आरोपींनी हे प्रकरण समोर येऊ नये म्हणून मृत्यू झालेल्या महिलेच्या दोन्ही मुलांनाही जिवंत पाण्यात फेकून दिलं. आईसह मुलांच्या तिहेरी हत्याकांडानं मावळ हादरला असून तळेगाव MIDC पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्यात. विवाहबाह्य संबंधातून गर्भवती राहिलेल्या प्रियसीचा गर्भपात करताना मृत्यू झाला आणि तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावताना प्रियसीच्या दोन्ही मुलांना नदीच्या वाहत्या प्रवाहात जिवंत फेकून देण्यात आलं. पुण्याच्या मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी प्रियकर आणि त्याच्या मित्राला तळेगाव MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ही संतापजनक घटना 9 जुलै रोजी घडली. 6 जुलैला गर्भवती प्रियसीला आणि तिच्या 5 आणि 2 वर्षीय मुलाला घेऊन प्रियकर गजेंद्र दगडखैर कळंबोली येथे गेला. तेथील अमर रुग्णालयात प्रेयसीचा गर्भपात करण्यात आला. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रेयसीचा 8 जुलैला मृत्यू झाला. मग गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेनं मध्यस्थी करत मृतदेह गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीनं मावळमध्ये आणला. मग गजेंद्र आणि रविकांतनं 9 जुलैच्या अंधारात इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहात मृतदेह फेकून दिला. नंतर प्रियसीची दोन्ही मुलं रडू लागली. आता या दोघांमुळे आपलं भिंग फुटेल या भीतीनं निर्दयीपणाचा कळस गाठला. कोणतीही दयामया न दाखवता त्या दोन्ही मुलांनाही त्याच नदीच्या प्रवाहात जिवंत फेकून दिलं. दुसऱ्या दिवसापासून हे दोघेही काही घडलंच नाही असं वावरू लागले. दरम्यानच्या काळात प्रेयसीसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी तळेगाव MIDC पोलिसात तिघे हरवल्याची तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. प्रेयसीला गजेंद्रनं अनेकदा फोनवरून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रनं मित्र रविकांतशी त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं तपासात समोर आलं. या दोघांची पोलिसांनी अनेकदा कसून चौकशी केली, मात्र दोघे ही उडवाउडवीची उत्तरं देत होती. शेवटी पोलिसी खाक्या दाखवण्यात आला आणि दोघांनी घडला प्रकार कबूल केला. तळेगाव पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई सुरू आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.